सावदा नगर परिषदेच्या निवडणुकीकरता नगराध्यक्षपदाकरता आज 7 आणि सदस्यपदाकरता एकूण 38 असे 45 नामनिर्देशन पत्र आज प्राप्त झालेले आहेत. उद्या सोमवार दिनांक 17 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र दाखल करता येतील आणि प्राप्त झालेल्या सर्व नामनिर्देशन पत्रांची छाननी परवा मंगळवार दिनांक 18 रोजी सकाळी 11 वाजेपासून या ठिकाणी सुरू करण्यात येईल. जोडपत्र 1 आणि 2 राजकीय पक्षांचे हे दाखल करण्याकरता उद्या सोमवार दिनांक 17 रोजी नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा जो वेळ आहे दुपारी 3 वाजेपर्यंत, तर जोडपत्र 1 आणि 2 हे देखील 17 तारखेला दुपारी 3 वाजेपर्यंत दाखल करता येतील.